कुसूर येथे आठ वर्षीय मुलीचा सापडला मृतदेह. मंद्रूप पोलीस ठाण्यात अकस्मात मयताची नोंद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास एका आठ वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला. सदर मयत मुलीचे प्रेत गावातील मोकळ्या जागेत जमीन खणून पुरल्याचे पोलिसांना आढळून आले. पोलीस पाटील महानंदा पाटील यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांसोबत घटनास्थळी जाऊन पाहणी केली. नंतर मंद्रूप पोलिसांना माहिती देण्यात आली. दुपारी पोलिसांसह नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे, पंच, सरपंच व गावकरी घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पुरलेले प्रेत उकरून काढले. प्रेतावर शाळेचा गणवेश होता आणि माती चिकटलेली होती. नातेवाईकांनी मृत मुलीची ओळख पटवली. प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय मंद्रूप येथे नेण्यात आले. या प्रकरणी मंद्रूप पोलीस ठाण्यात भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये अकस्मात मयताची नोंद झाली आहे. सदर अकस्मात मयताचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे करीत आहेत.